हरवलेल्या व्यक्तींचा शोध कसा घेता?
पब्लिकच्या मुळे माझं काम बऱ्यापैकी सोपं काम होतं.
कुठल्या एका प्रसंगाने तुम्हाला प्रवृत्त केलं?
माझ्या मित्राची बहीण हरवली होती आणि हरवल्यानंतर ती आम्हाला लवकर मिळत नव्हती.
तुम्ही समाजासाठी भविष्यात कोणती ध्येय निश्चित केली आहेत?
आज महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त आपला ग्रुप वाढले पाहिजेत.
आतापर्यंत तुम्ही किती लोकांना शोधलंय?
साडेसातशे प्लसच्या पुढे आपण लोक शोधून आणलेले आहेत.
तर अशी साधारण किती लोकांची टीम आहे तुमच्यासोबत?
हा महाराष्ट्र माझ्यावर काम करतोय.
नमस्कार, मी रुपाली पाटील, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपल्या सोबत आहेत शिवाभाऊ पासलकर, ज्यांनी हरवलेल्या व्यक्तींना फक्त शोधण्याचंच नाही तर त्या शोधून झाल्यावर त्या सुखरूप घरी कसं जातील याच्यामध्ये त्यांची मोठी मदत होते. त्यांच्या अनुभवाविषयी आज आपण जाणून घेऊयात आणि त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. तर आज आपल्या या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या स्टुडिओमध्ये ते आलेले आहेत. सर, तुमचं स्टुडिओमध्ये खरंच खूप मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, मी शिवा भाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप. आणि आज महाराष्ट्र राज्य आणि स्टार महाराष्ट्र एक असं नातं जोडलेलं आहे आणि त्यांनी आज मला या ठिकाणी बोलवलं आणि मी त्यांचं मनापासून महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुपच्या वतीने मी त्यांचा मी आभार मानतो.
सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न हाच विचारायला आवडेल की हरवलेल्या व्यक्तींचा शोध कसा घेता आणि त्या व्यक्तीपर्यंत तुम्ही कसे पोहोचता याविषयी काय सांगाल?
बघ, आता एक आजोबा होते, मुंबईचे होते, सहा वर्ष झाले गायब होते.
हम्म.
मग त्या सिंहगडच्या पायथ्यावरून त्या आजोबांचा मला एक फोटो आला, एका व्यक्तीने मला कॉल केला. मग मी त्या लगेच त्या आजोबांकडे गेलो, त्यांची विचारपूस केली, त्यांची माहिती घेतली आणि त्यांची माहिती माझ्या शोधपत्रिका आपण बनवतो, महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपची शोधपत्रिका बनवतो, तशी त्यांची शोधपत्रिका बनवली. पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व ग्रुपला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला, आणि हे सगळं पब्लिकच्यामुळे माझं काम बऱ्यापैकी सोपं काम होतं. आणि मग ती शोधपत्रिका व्हायरल होते. व्हायरल झाल्यानंतर मग त्यांच्या गावापर्यंत ती शोधपत्रिका जाते आणि त्या गावात शोधपत्रिका गेल्यानंतर त्या व्यक्तीचा फोटो पाहून ती लोक आम्हाला कॉल करून सांगतात की ही लोक मुंबईला राहायला आहेत. मग त्या मुंबईचा आम्हाला त्यांचा भावाचा कॉल नंबर मिळतो. मुंबईपर्यंत आम्ही त्यांना फोन करतो. फोन केल्यानंतर ते आपल्याला चौकशी करून त्यांना फोटो दाखवून त्यांच्या भावाला ते ओळखतात. कारण सहा वर्ष म्हणजे परिस्थिती त्यांची खूप वेगळी झालेली असते.
हो.
म्हणजे त्यांना पूर्ण धाडी बिडी असे ते ओळखू शकत नाहीत, कारण ते बेवारस असतात ना.
हम्म.
म्हणजे कुठं खायला मिळलं क कुठं कपडा दिला अशा पद्धतीने फिरत असतात आणि ते ओळखू येत नाहीत.
हम्म.
कारण घराच्या बाहेर माणूस जर गेला ना की तो त्याच्यात सगळाच फरक पडतो. म्हणजे तो ज्या ड्रेसवर जातो तो ड्रेस त्याच्या अंगावर नसतो, कारण तो वेगवेगळ्या प्रकारे कोणी पण त्याला ड्रेस देत असतं, जेवण देत असतं. त्यांची परिस्थिती खूप वेगळी होती. मग ते मुंबईवरनं पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये आल्यानंतर मी त्यांना सिंहगड पायथ्याला घेऊन गेलो. सिंहगड पायथ्याला घेऊन गेलो. मग त्यांनी पण त्यांच्या भावाला ओळखलं. म्हणजे त्यांचं राम, एकाचं नाव लक्ष्मण, मग राम लक्ष्मण अशी त्यांची आम्ही भेट घालून दिली आणि मग त्यांच्या ताब्यात देऊन त्या आजोबांना मुंबईला सुपूर्द केलं.
हो सर. आणि हरवलेल्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी अशा कोणत्या गोष्टींनी किंवा कुठल्या एका प्रसंगाने तुम्हाला प्रवृत्त केलं?
बरोबर आहे, कारण प्रत्येक गोष्टी काही ना काही कारणातनंच माणूस घडत असतो.
अगदी.
तर मी आज एक माझ्या मित्राची बहीण हरवली होती आणि हरवल्यानंतर ती आम्हाला लवकर मिळत नव्हती आणि चार दिवसानं ती आम्हाला नाही मिळाली, पण तिची फक्त कपडे मिळाले.
हम्म. हम्म.
त्यावेळेस ठरवलं होतं की बाबा की आपण कुठेतरी म्हणजे समाजात आपण सगळेजण कुठेतरी कमी पडतोय, म्हणून आम्ही त्यावेळेस ठरवलं होतं की आपण ह्या कामात थोडं त्यांनी जरा लक्ष द्यायचं आणि काम करायचं, ह्या मिसिंग ग्रुप तयार करायचा आणि तिथून पुढे आम्ही कामाला सुरुवात केली.
हरवलेल्या व्यक्तींना शोधण्यामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहेच, तर त्याचबरोबर तुमच्या कार्यात तुम्हाला कोणत्या प्रकारच्या अडचणी येतात आणि त्यावर तुम्ही कशी मात करता याविषयी काय सांगाल?
शक्यतो महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप हा आपला पूर्ण महाराष्ट्रभर आहे.
हम्म.
मुंबई बसून तर नाशिक असेल, औरंगाबाद, नागपूर, जालना, उस्मानाबाद, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, रायगड, राजगड, मुंबई असं पूर्ण हा महाराष्ट्रामध्ये हा ग्रुप तयार केलेला आहे आणि गेले वीस वर्ष झाले काम करत आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आपण एखादी व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर तिची जर शोधपत्रिका आपण जर बनवली, ती पूर्ण महाराष्ट्रभर मला एक तासभरात महाराष्ट्रभर व्हायरल होती.
हम्म.
त्याच्यामुळे हे काम माझं सोपं होतं.
हो. अच्छा. सर, तुमच्या कामातील सर्वात फायदेशीर अनुभव असा कुठला असेल, त्याविषयी काय सांगाल?
एक रान नांदेड सिटीतनं एक मुलगी हरवली होती, अकरा बारा वर्षाची होती आणि ज्यावेळेस तिच्या वडिलांनी मला फोन केला, नातेवाईकांनी फोन केला आणि तिची शोधपत्रिका आपण तयार केली आणि ज्यावेळेस ती शोधपत्रिका मुलगी नांदेड सिटीमधून गेली, आळंदीला गेली, न ती नगर रोडला आली, नगर रोडवरनं वाघोलीला आली, वाघोलीवरनं परत ती तिथं वडापाव खाला, तिथे रांजणगावला गेली.
हां. हां. हम्म. हम्म.
पण ती ज्या ज्या ठिकाणी ती मुलगी फिरली, ती जी शोधपत्रिका असते, ती डिझाईन असती, ती एवढी तिथला तिला एक कवच म्हणून फिरत होती.
हम्म.
आणि एक जिथं मुलगी जाईल तिथून आम्हाला कॉलिंग व्हायचं, कुठं पण, म्हणजे आळंदीतनं कॉल आला, वाघोलीतनं कॉ कॉल आला, रांजणगावमधून कॉल आला.
हो. हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्या ग्रुपमधील जे खूप लोक आहेत, महिला वर्ग आहेत, सगळेजण त्या वाघोली परिसरात आले आणि पुणे शहराचे अमितेश कुमार सी पी साहेब आहेत, मला ह्या कामात खूप मदत करतात.
हो. हो.
तीनशे चारशे पा पोलिसांचा ताफा त्या वाघोलीचे ते छावणीसारखं रूपांतर झालं होतं. त्यानंतर ती मुलगी आम्हाला मिळाली. त्या मिळाल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद आम्हाला, ज्यांच्या घरचे हरवले त्यांना तर होतोच, पण सगळ्यात जास्त आनंद आम्हाला होतो.
हम्म. हो.
कारण आमची टार्गेट असतं की ती मुलगी मिळावी, आजोबा मिळावा, मुलगा मिळावा.
हो.
कारण सगळं, कारण त्यांचं जे दुःख असतं ना, की ज्याच्या घरचं जातं ना त्याला ते दुःख कळतं, तोपर्यंत कळत नाही.
बरोबर आहे.
पण आता आपण एक चांगलं वातावरण महाराष्ट्रात केलेलं आहे.
हो.
आज महाराष्ट्रातनं जरा जरी कोणी आज घराच्या बाहेर हरवलं तरी आम्हाला लगेच कॉल येतो की सर आम्ही नागपूरहून बोलतोय, मुंबईहून बोलतोय, टेंभुर्णीहून बोलतोय.
हम्म.
म्हणजे कालच आत्ताच एक टेंभुर्णीचा मुलगा हरवला होता, त्याचं म्हणजे एक दुःखद निधन झालेलं आहे. वाईट वाटतं की मग कधी कधी असं की टेन्शन पडतं, कधी परत दुःखद घटना परत रिटर्न टाकायचं मग तरी वाईट वाटतं. त्याच्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला एक वेगळ्या पद्धतीचं वलय तयार झालेलं आहे. तर आमचं टार्गेट आहे किंवा सुखादुःखात काम करण्यापेक्षा दुःखात जाऊन काम करायचं आणि हाच महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुप मी पब्लिकच्या थ्रू हे काम करत आहे.
हो सर, अगदी खरं आहे सर. तुम्ही जसं म्हणालात, तुम्ही समाजासाठी भविष्यात कोणती ध्येय निश्चित केली आहेत त्याविषयी काय सांगाल?
आपलं एकच टार्गेट ठेवलेलं आहे, एक समाजामध्ये जे आजच्या घरचं जातात, मी सांगितलं की ज्याच्या घरचं जातं त्याला कळतं.
हम्म.
आज महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त आपला ग्रुप वाढले पाहिजेत, ह्या महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला प्रत्येकाने जॉईन झाले पाहिजे. आणि आम्ही एखादी शोधपत्रिका शेअर केली की लोक स्टेटसला ठेवतात, खूप आनंद होतो. आणि काही नाही पण काम खूप छान पद्धतीने मला सपोर्ट करतात. आणि हे पब्लिक सपोर्ट, पोलीस सपोर्ट, पत्रकार असेल, सामाजिक, राजकीय, सगळ्या चॅनल सर्वांचं मला पूर्ण सपोर्ट असतो. आणि या कामासाठी एक चांगलं माझं एक हातखंड झालेलं आहे. आणि कधी कधी असं पण वाटतं आणि मी सांगून पण जातो की उद्या तुमचे ते घरी येतील, संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत येतील, दहा वाजेपर्यंत येतील, आणि खरोखर सर तसं पण होतं. म्हणजे एवढी ताकद आलेली आहे त्या म्हणजे मिसिंगच्या लोकांना शोधण्याची माझ्यात खूप ताकद तयार झालेली आहे.
<laughs> हो सर. सर, आतापर्यंत तुम्ही किती लोकांना शोधले?
आतापर्यंत मी साडेसातशे लोकांना शोधून आणलेलं आहे. आणि रोज असं डेली नाही का की सापडलं आणलं त्यांची नोंद नसते, पण शोधून आणून त्यांना द्यायचं, म्हणजे साडेसातशे प्लसच्या पुढं आपण लोक शोधून आणलेले आहेत.
बराच मोठा आकडा आहे खरं तर. आणि सर, मला परत तुम्हाला शेवटचा प्रश्न हाच विचारायला आवडेल की तुमच्या या कामामुळे समाजात काय बदल घडले असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे या कामामुळे समाजात तर मला तर खूप वाटतं, मी ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस लोक मला मिसिंग शिवाय काही बोलत नाहीत. खूप चांगलं काम करता, व्यवस्थित काम करता, असं कोण काम करत नाही, महाराष्ट्रात चांगलं काम करतात, चालू आहे. आणि मी एकदा कदा कधी व्यक्ती जर माझ्याकडे आली तर मी रात्री अपरात्री केव्हाही घराच्या बाहेर जातो आणि त्यांच्या आम्ही डिझाईन तयार करतो, कुठं बसला लावतो, शोधपत्रिका असं बनवून बस स्टॉपला लावतो, ससूनला लावतो, गर्दीच्या ठिकाणी लावतो.
हो.
आणि त्यामुळं ह्या गोष्टी काम करायला सोपं जातं, आनंद वाटतो.
हम्म.
आणि त्यामध्ये मला खूप सगळ्यात जास्त आनंद म्हणजे शोधताना तर होतो होतो, म्हणजे ज्याचं घर जातं दुःख वाटतं, पण शोधल्या मिळाल्यानंतर त्याचा आनंद खूप वेगळा असतो.
समाजात ज्या प्रकारे तुम्ही म्हणालात मगाशी बोलताना की लहान मुलांचा पण अनुभव वेगळा आहे, तसेच वयोवृद्ध जे नागरिक असतात तर त्यांना पण म्हणजे ते बऱ्याचदा रस्ता विसरतात घरचा, तर अशा पण काही केसेस आपल्याकडे आलेल्या आहेत आणि आपण त्यांना घरापर्यंत सुखरूप रस्ता दाखवलाय?
काय होतंय मिसिंगच्या बाबतीत आहे ना वेगवेगळे विषय असतात. लहान मुलं, मुली, महिला वर्ग, वीस एकवीस बावीस की त्याच्यापेक्षा चाळीस. आणि मग त्याच्यानंतर जे विसरभोळे आजोबा असतात ते विसरभोळे आजोबा बघा, नगरचे आजोबा परवा दिले, ते नगरवरनं मुलीकडं वारजेला आले आणि तिथनं ते मिसिंग झाले.
हम्म.
पंधरा दिवस ते कुठे फिरून त्यांनाच कळत नव्हतं, त्यांना घरचा रस्ता मिळत नव्हता. मग आमच्या धायरी परिसरात मला लोकांचे कॉल आले, आम्ही तिथे गेलो, त्या आजोबांना आमच्या टीमनेच पाच दिवस सांभाळलं. मग त्यांचा डिज शोधपत्रिका नाव घेऊन त्यांची श्रीगोंद्याला व्हायरल केली.
हम्म.
ती डिझाईन श्रीगोंद्यामध्ये संपूर्ण फिरली आणि त्या श्रीगोंद्यातल्या एका सरपंचाच्या स्टेटसला डिझाईन त्या मुलीच्या आजोबांच्या मुलीने पाहिली जुन्नरच्या, आणि तिने पुण्यातल्या तिच्या वारजेच्या मुलीला फोन केला की आपले वडील अशा अशा ठिकाणी ती शोधपत्रिका फिरती.
हम्म. हो.
मग त्यांनी मला कॉल केला आणि ते आजोबा त्यांना मुली आणि आजोबाची भेट घालून दिली त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर एक अशी घटना आहे की नव्वद वर्षाची आजी होत्या आणि पूर्ण ऊन होतं आणि त्यांना पाणी सुद्धा प्यायला नव्हतं.
हा. अरे.
इतक्या वाईट परिस्थितीमध्ये त्या आजी त्या खड्ड्यात जाऊन पण बसू शकत नव्हत्या, पण त्या आजीला कोणीतरी नेऊन सोडलं होतं. मग आमच्या महिला वर्ग आम्ही सर्वांनी जाऊन वारज्यामध्ये एका टेरेसवरनं एकाने तो शूट केला. त्यांना काय वाटलं की ह्या कोणतरी कचरा उचलणाऱ्या आजी आहेत, पण त्या आठ पंधरा दिवस एका जागेच होत्या.
हो.
त्याच्यानंतर त्या आजींना आम्ही घेतलं, त्यांनी अक्षरशः एक लिटर पाणी पिलं असेल. त्यांना आम्ही एवढ्या जंगलातून घेऊन आलो ना, असं उचलून घेऊन आलो, म्हणजे खोळी असे हातावर उचलून प्रत्येकाने आमच्या महिला वर्ग आम्ही सगळ्यांना उचलून घेऊन आलो. आणि मग त्या आजींना आंघोळ घातली, कपडे चेंज केले, त्यांना साडी दिली आणि नंतर त्या आजींची डिझाईन व्हायरल करून मग त्यांच्या आजी कात्रजला त्यांचं मुलीकडे येऊन सुखरूप ताब्यात दिल्या.
हम्म.
म्हणजे इतकी वाईट परिस्थिती असती.
हो.
असे खूप अनुभव आहेत.
आणि सर, तुम्ही जसं म्हणालात की आता महिलांसाठी म्हणजे आजींना शोधण्यासाठी महिला होत्या, तर अशी साधारण किती लोकांची टीम आहे तुमच्यासोबत जी कार्य करत असते?
मला मला तर टीम आता एवढी अख्खा महाराष्ट्र माझ्यावर काम करतोय, पूर्ण पुणे शहर काम करतोय.
<laughs>
माझ्याकडं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम इतकी लोक आहेत ना, माझ्या या कामाला सगळेजण हातभार लावतात.
हम्म.
त्यामुळे माझं काम हे खूप सोपं होतं.
हो. आणि अशी प्रत्यक्षात?
प्रत्यक्षात खूप लोक काम करतात. म्हणजे आता स्टार्टला माझ्या तीन हजार लोकांचा संच आहे, एका मिनिटात तीन हजार लोक स्टार्टला काम करतात लगेच.
अगदी. अ, सर, कारण हे काम फार मोठं आहे आणि त्याला एक ग्रुप असल्याशिवाय किंवा टीम वर्क असल्याशिवाय ते शक्य नाहीये. जसं आपण आता म्हणालो की तुम्ही म्हणालात की सोशल मीडिया म्हणजे प्रत्यक्ष तर तीनशे, पण अप्रत्यक्ष सोशल मीडिया, फेसबुक याच्या मार्फत अनेक लोक काम करतात. आ-
आता परवाचीच मी थांबवतो, परवाची नाशिकची एक महिला होती, पुण्यामध्ये सापडल्या.
हा.
सापडल्यानंतर पोलीस स्टेशन नेलं, आम्ही त्यांची शोधपत्रिका व्हायरल केली, पूर्ण नाशिकभर व्हायरल झाली.
हम्म.
त्यांचं गाव येवला होतं पण राहायला पुण्यात होत्या.
हो.
मग येवल्यावरनं त्यांचा कॉल आला, मुलगा चिंचवडला होता, मुलांनी फोन करून त्याच्या त्याच्या मुलाला आमच्या कॉन्टॅक्ट करून आमच्या ता- बोलून आम्ही त्या आजीला सुखरूप नाशिकच्या ताब्यात दिल्या. मी फक्त का होतं ते फक्त व्हायरल, ही शोधपत्रिका एवढी व्हायरल होती की Maharashtra, Maharashtra तनं ता ता जिल्हा, जिल्ह्यातनं तालुका, तालुक्यातनं गाव, वाडी वस्तीपर्यंत आपली डिझाईन एवढी शेअर होती की आणि काय होतं, आम्ही सापडल्यानंतर परत सुखरूप सापडले म्हणून परत डिझाईन शेअर करतो. म्हणजे त्या डिझाईनला एक स्पेसिफिक एक महत्त्व तयार झालेले आहे की हे खरोखर आहे.
हो,
त्याच्यावर नंतर आम्ही सापडलं, सुखरूप सापडले म्हणून ते पण पाठवत असतो. त्याच्यामुळं खूप एक चांगली ताकद तयार झालेली आहे, Maharashtra त ताकद तयार झालेली आहे.
अगदी खरं आहे सर. आणि तुम्ही जसं मगाशी बोलताना म्हणालात की फक्त सोशल मीडिया हे करमणुकीचं साधन न राहता त्याच्या मार्फत जर असं काही कार्य होत असेल तर ही फारच वाखणण्याजोगी गोष्ट आहे आणि बाब आहे असं मला वाटतं. सर, तुम्ही वेळ काढून इथे आलात, आमच्याशी अ, अतिशय मनमोकळेपणाने तुमच्या म्हणजे संवाद साधला आणि गप्पा मारल्या, तसेच तुमच्या या कार्यप्रणालीबद्दल थोडक्यात का असेना पण माहिती दिली, त्याविषयी अ, मी तुमचे स्टार महाराष्ट्र न्यूजच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करते.
धन्यवाद.